श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री प्रभु रामचंद्राय नमो नमः. मग कुशेंद्र ते वेळा सूर्य मुख बाण काढिलाय, जैसी मेघातून निघेच्या पळा तैसा गेला त्वरेने.
कथेचं अनुसंधान श्रीधर स्वामी या ठिकाणी सांगतायत. भरताचे आणि कुशाचं युद्ध चालू आहे. कुशानं आपल्या धनुष्यामधून बाण काढला, सूर्यमुख बाण, आणि तो बाण विजेसारखा तेजस्वी होता, चमकत होता असं महाराज सांगतात.
भरताचे हृदय येऊन कडे तरला दिव्य बाण, शयंदनावरून उलतोन भरत खाली पडियलाय.
आणि ज्यावेळेस कुशाचा बाण आला, हृदयावरती लागला, त्यावेळेस असणाऱ्या भरताला मूर्छा आली. रथावरून खाली उलथून भरतजी त्या बाणाच्या आघातानं जमिनीवर पडले.
जळ पूर्वी चाटिले चमत्काचे देखोनी हनुमंताई, घेऊन एक विशाळ पर्वत कुशेंद्रावरी धाविनलाय.
आणि जेवढं सगळं सैन्य होतं ते अगोदरच संपवलेलं होतं. हनुमंतानं मागं पुढं पाहिलं, कोणी शिल्लक राहिलेलं नाही. मुख्य धुरा भरत होती, तोही पडला. म्हणून हनुमंत आवेशामध्ये मोठा असणारा पर्वत हातावरती उचलला आणि घेऊन आले.
गोवांडोनी बळे भिरकाविला, कुशे वज्रमुख बाण चोडिलाय, अचळ फोडणी पिष्ट केला, धुरळा उडाला आकाशी.
आणि त्यावेळेस हनुमंतानं पर्वत आणला, कुशाच्या अंगावरती पर्वत सोडला. कुशानं पाहिलं आपल्या अंगावरती पर्वत येतोय, वज्रास्त्र मंत्र जपला आणि वज्राचा बाण त्या ठिकाणी सोडलं. वज्र कोणत्याही पर्वताचं पीठ करतं आणि त्या वज्रास्त्रानं पर्वताचा भुगा केला.
मारुतीचे हृदय लक्षण चांडिले तेव्हा वज्र बाण, तो वज्र देई परिमूर्छा येऊन धरणीवरी पडियलाय.
आणि हनुमंताच्या हृदयावरती हनुमंताला लक्ष करून कुशानं तो वज्रबाण सोडला आणि तो बाण हृदयाला लागला. लागल्याबरोबर हनुमंत सुद्धा वज्र शरीर आहे, शरीर वज्र आहे, कवळी ब्रह्मांड जो पुच्छे अशा प्रकारचा हनुमंत आहे. तरी सुद्धा वज्र शरीर असताना सुद्धा वज्राचा आघात, त्या बाणाचा आघात हनुमंतावरती झाला.
इकडे बिभीषण आणि श्री रघुनंदन विचार करीत बैसले पूर्ण, बाळक ह्या कोणाच्या कवना युद्ध निर्वाण करिताती.
आणि इकडे बिभीषण महाराज आणि रामचंद्र एकमेकाला विचार करतायत, केवढे असणारे त्या बालकांचं सामर्थ्य आहे, कुणाचे कोण आहे, ती कुठले आहे, एवढं असणाऱ्या आपल्या शत्रुघ्नाला, लक्ष्मणाला, त्या रुदिलाला, काळजिताला एवढं सगळं सैन्य मारलं, किती पराक्रम आहे त्यांच्याकडं, असं दोघ जण विचार करतात.
तो अकस्मात आली माता रणी पडला वीर भरत, मूर्छन येऊन हनुमंत रणांगणी तळमळी.
तेवढ्या वेळामध्ये घायाळ पळत पळत आले आणि त्यांनी रामाला सांगितलं, भगवंता जे तुम्ही सैन्य पाठवलं होतं तो मुख्य धुरा भरत तो जमिनीवरती चक्कर येऊन पडला, त्यालाही त्यांनी बंधन करून घेऊन गेले. वज्रदेही हनुमंतराय त्याला सुद्धा त्या ठिकाणी त्यांनी मूर्छित पाडलं, अशी घायाळाने वार्ता रामाला सांगितले.
विभीषण म्हणे रघुनाथा तकाचा यज्ञ करिताय परमाचार्य तत्वता जावनी या पाहाव्याय.
आणि बिभीषणानं रामाला सांगितलं, म्हणले आता रामा कवर यज्ञ करीत आहो, म्हणले सगळे भाऊ तुमचे धरून नेले, रणांगणावरती पडले, आता कवर यज्ञ करायचा जावा म्हणले, आपल्या भावांना वाचवा. कोण आहे ती दोन, त्या असणाऱ्या दोघांना पहा, त्यांचा पुरुषार्थ पहा, असं बिभीषणजी भगवंताला बोलतात.
रघुवीर बोले तेव्हा वचना काळ कैसा परम कठीण बंधू पडिले तिघे जण कुलक्षय पूर्ण मांडिलाय.
आणि रामचंद्राने सांगितलं बिभीषणाला, बघा म्हणली काळ कसा आहे, काळाचं विंदान कसं आहे, आज काळ आमच्यावरती असा आलाय की माझे तिन्ही भाऊ रणांगणावरती पडले. कारण रा विचार जर केला तर राम काळाला सुद्धा आकळणार आहे, पण आता लौकिक अर्थ बोलू लागले, नाहीतर काळा काळा ते आकळीत, काळा ना कळे रघुनाथ, तो बैसला गिरी गुहेत, सीता शुद्ध्यर्थ नटनाथी, असा तो भगवंत आहे. पण बिभीषणाला बोलू लागले, बघा म्हणले काळ कसा आहे, कठीण आहे, आज आमचे तिन्ही भाऊ रणांगणावरती पडले.
परम क्रोधावला रघुनंदन तोडून टाकिले यज्ञ कंकण होमद्रव्य उलंडून सीतारामन उठिलाय.
आणि मग रामचंद्राला राग आला, तीन भाऊ पडले, अजून कुठपर्यंत यज्ञ करायचा, म्हणून हातामध्ये यज्ञ कंकण होते ते तोडून टाकले, यज्ञाची पात्र पुढे होते ते सगळे ओलांडून टाकले आणि रागानं आवेशामध्ये भगवंत उठले.
हडबडली अयोध्या सर्व निशाणी न लागता घावा रथरूढ भवनी सर्व पवन वेगे धावले.
स्वतः भगवान श्रीरामचंद्र युद्धाला निघाले. सगळे अयोध्या हडबडली गेली, सगळे अयोध्येमध्ये जेवढं सैन्य होतं उर्वरित राहिलेलं ते सगळं सैन्य घेतलं, चतुरंग दळ घेतला आणि वाद्याच्या गजरामध्ये युद्धासाठी निघाले.
विभीषण सुग्रीव जांबुवंत नळ नीळ चर्मवाळी सुताय अयोध्याचे दळ समस्त परमवेगे धावताय.
मग आता रामचंद्राबरोबर बिभीषण महाराज निघाले, अंगद महाराज आहेत, जांबवंत आहेत, सुषेण आहेत, गज गवाई गवाक्ष गंधमदन अशा प्रकारची बरीच वानरं होती, ती सर्व वानरं बरोबरीला निघाले आणि जे अयोध्येमध्ये युद्ध होते तेही रामाच्या बरोबरीला निघाले.
वर्षाकाळी गंगेचे पूर सागर प्रति जाती सात्वर ते विनर वानरांचे भार रण सिंधू जवळी आले.
उदाहरण दिलं श्रीधर स्वामींनी, जसं पावसाळ्याच्या काळामध्ये अफाट पाऊस पडावा आणि गंगेला पूर यावा, सगळे असणारे नदे नाले एका एखाद्या समुद्राला जाऊन मिसळावे, तशा पद्धतीने ही रणांगण रूपी समुद्र हे असणाऱ्या समुद्राला ही सगळं नर आणि वानर युद्धासाठी निघाले.
तिघे बंधू पडिले रणी तो नयनी दिविलोकी चाप पाणी की नमस्कार घातले धरणी तिघे मिळोनी कदाची.
आणि रामचंद्र रणांगणावरती येत असताना रथामधून खाली बघू लागले. आपले तीन भाऊ रणांगणावरती पडले, पण असं बघ रामाला असं वाटत होतं किंवा बघणाऱ्याला असं वाटत होतं की ते जमिनीला लोटांगण घालताय, कारण जमिनीची माफी मागताय, तिला हात जोडलाय, कारण सीतामाता ही जमिनीची कन्या आहे म्हणून तिच्या पाया पडतात काय असं दिसू लागलं.
तुझ्या कन्याचा गांजीले व्यर्थ म्हणून पृथ्वीचा नमस्कार करीत असं ते देखोनी श्री रघुनाथ मनी परम क्षोभलाई.
करीत हा रामचंद्राने पाहिलं आपले तिन्ही भाऊ जमिनीला हात जोडताय, तुमच्या मुलीला आम्ही त्रास दिला, चांगली नांदत असणारी स्त्री घरामधून तिला हाकलून दिलं, त्याच्यामुळे आम्हाला क्षमा करा असं म्हणून जमिनीच्या पाया पडू लागले, तिला लोटांगण घालू लागले. असं पाहत पाहत रामचंद्र पुढे निघाले.
दुरोनी हे देखील नयनी श्याम सुंदर बाळ त्या क्षणी एकाकडे एक पावनी गोष्टी करीती कौतुके.
आणि मग रामचंद्राने पाहिलं दोन मुलं श्याम सुंदर अतिशय सुंदर होते आणि या दोघांनीही रामाला पाहिलं आणि रामचंद्राने दोघांना पाहिलं. काय म्हणतात?
कौपीन मौजी यज्ञोपवीत तेने शोभती किशोर अद्भुताई माथांची शिका उडत दृष्टी नाही तपदळाते आई.
आणि मग छोटस रूप आहे, बारा बारा वर्षाची मुलं आहेत, अंगामध्ये त्या ठिकाणी यज्ञोपवीत आहे, डोक्यावरती असणारी शेंडी आहे, अशा प्रकारचं असणारं स्वरूप महाराज सांगतात.
असवृक्ष पाषाण घेऊन धावले एक धाची वानर गाई तो दोघाई धनुष्य चढवून सरसावणी पुढे आले आई.
आणि मग वानराने झाडं घेतली, मोठमोठाले पर्वत घेतली आणि आकाशामधून उड्डाण करून त्या दोघांच्या अंगावरती धावलं. लवकुशाने पाहिले गेलं, आपला असणारा हात धनुष्याला घातला आणि बाण काढून सोडू लागले.
आश्चर्य करी रघुनंदन चढती बाण पाठी वणई मृगंद्राईचे गर्जन दोघे वचन बोलती.
रामचंद्र आश्चर्य करू लागले, एवढा त्यांच्यापाशी हस्तलाग होता, युद्ध कौशल्य होतं, लहान लहान मुलं आहेत, पण बाणाच्या पाठीमागे बाणांचा पूर सोडत होते. काल आपण ऐकलं वाल्मिक ऋषींनी सांगितलेली विद्या त्यांची मंत्रामध्ये एवढी पावर होती, एक जरी बाण सोडला तरी कोट्यवधी बाण त्याचे तयार होत होते. असे असंख्य बाण सोडत होते. रामचंद्राला आश्चर्य वाटू लागलं.
झाली त्या संभाव्य बाण जाळ जजर केले वानर दळाई शिळा वृक्ष बोळणी सकळ परदळ वरी टाकीती.
आणि असंख्य बाण सोडली, ज्याला संख्या नाही गणती नाही अशा प्रकारचे बाण सोडले, वानर दळ घायाळ केलं. ज्यांनी पर्वत दगड सोडलेली होती तीच त्यांच्यावरती महागारी लवकुश बाणाच्या आधारानं सोडू लागले.
आणि वारे बाळकांचा मारण स्वस्तवती दारुण चरण प्रेत पडले अपहर उरले वानर पळती भय.
आणि त्या लवकुशाच्या बाणाचा आघात लागत होता, बाणाचा मार लागत होता आणि तो मार वानरांना सहन होत नव्हता. त्याच्यामुळे जे काही दगड पाषाण जी होती, झाडं होती, ती सगळी संपली तिथली. पुन्हा असणारे बाणाला घाबरले आणि माघारी पळू लागले.
हनुमंत भावी मनात उर्ध्व पंथ उतरणी अकस्मात उच्च बांधोनी दोघे त्वरित राघवा पासी आणाव्याय.
आणि हनुमंताने विचार केला, कारण हनुमंताचं ब्रीद आहे, राम लक्ष्मणादी समस्त उणे पडत जेत जेत हनुमान पावे तेथ तेथ अटक कार्यार्थ साधोनी. विचार केला, आज रामावरती संकट आलाय, आपण काय करू, आकाशामधनं येऊ, ह्या दोघांना उचलू, शिफ्टीमध्ये बांधू आणि रामापाशी उभा करू.
ओढो पाहे अंजनी कुमार तो कुश टाकीला सबळ शरण त्याच्या हृदय आदळोनी चत्वर बाण पृथ्वीवरी पाडी.
आणि हनुमंताने उडण्याचा प्रयत्न केला, उड्डाण करून त्यांना पकडावं आणि रामापाशी उभा करावा अशा विचारानं उड्डाण करू लागले. कुशानं पाहिलं, एक दिव्य अशा प्रकारचा बाण सोडला, बाण हृदयावरती लागला. हनुमंत ते असणाऱ्या बाणाच्या आघाताने खाली बसले, बाण पुन्हा जमिनीवरती पडला गेला.
कुश बोले गर्जन मर्कटा उभा राहे एक क्षण तो विध्वंसिल्या शोकवन ते येथे न चले सर्वथाय.
कुशानं सांगितलं, माकडा गप बसायचं, अजिबात हलायचं नाही, हाताचं घडी तोंडावर बोट, इथनं उठायचं नाही, गप बस म्हणले. अरे पाठीमागं ते रावणाच्या अशोकवनाचा विध्वंस केला, तसलं इथं काही चालत नाही, असं कुश बोलू लागला.
काय कोणी वृक्ष पाषाण हे राक्षस युद्ध नव्हे जाणोय तो नव्हे रे गिरी द्रोण उपटोनी बळ द्यावयाय.
अरे बाबा, ते काय द्रोणागिरी पर्वत आहे काय? लक्ष्मणाशी शक्ती लागली जेव्हा गिरिद्रोण आणला न होता गबस्ती. अरे काय ती काय द्रोणागिरी पर्वत आहे का? आणि तुम्ही जसं लंकेमध्ये पाठीमागे युद्ध केलं, राक्षसांबरोबर दगडन झाडं मारली, तसलं इथं चालत नाही, असं कुश बोलू लागला.
गोवत्स पद जीवन पुरुषार्थ भोगीसी समुद्र उडवणी रावणाचे नगर जाळिले पूर्ण ते येथे न चाले आम्हासी.
कुशानं सांगितलं, हनुमंतराया इथं तसलं काही चालत नाही म्हणले. पाठीमागं केले तुम्ही पराक्रम, अथांग असणारा समुद्र होता, गाईचं जी काही खूर आहे ती खूर त्या खुरामध्ये पाणी साठावा तेवढा समुद्र तुम्ही उल्लंघन केला म्हणजे काय जास्त पराक्रम केला का? रावणाला मारला असेल, लंकेचं दहन केलं असेल, अनेक पराक्रम केले, पण ते इथं चालत नाही.
हा संग्राम सिंधू परम दुर्धर येते जयन पावसी तू वानराई आमुचे जननी अपार स्नेह तुझा लागला शाई.
आणि कुशानं सांगितलं, बाबा इथं आमच्या पुढे तुझा पराक्रम चालणार नाही, तुझा असणारा तुझ्यावरती स्नेह होता आमच्या आईचा, आमच्या आईचा जीव तुझ्यावरती जास्त होता. आला दे कोणी हनुमंता चरणावरी लोळे सीता, अशा प्रकारची अवस्था आमच्या आईची तुला बघितल्यानंतर होते, स्नेह आहे म्हणून तुला आम्ही जिवंत ठेवलंय असं ते बोलू लागले.
हे क्षण क्षणा ठेवीत म्हणून तुझ रक्षिले येतोय, उगाच राहे निवांत चळवत हनुमंताय.
कुशानं सांगितलं हनुमंतराया गप बसायचं, इथनं हालायचं नाही, उठायचं नाही. आमच्या आईला तुमच्याबद्दल स्नेह आहे, दया आहे, अंतःकरणामध्ये प्रेम आहे, म्हणून तुला आम्ही इथं स्वस्थ राखलंय, जिवंत ठेवलंय. नाहीतर बाकीचे जसे जमिनीवरती पाडल्यात तसं तुम्हाला तुमची पण अवस्था केली असती, पण तुमच्याबद्दलचा स्नेह आमच्या आईच्या मनामध्ये आहे म्हणून तुम्हाला इथं सुखाने ठेवलंय, गप बसा.
तो वृक्ष घेऊन सत्वर पुढे धाविनाला मित्र पुत्र आई, बाण गात्या तरुवर लहुने तोडीला हातीचाई.
लगेच इकडं असणारे सुग्रीव महाराजांनी पाहिलं आणि सुग्रीवानं हातामध्ये मोठं झाड पर्वत घेतला आणि लहूच्या अंगावरती टाकला, लहून बाण सोडला, पीठ करून टाकला.
म्हणे ऐकारे चंडांश सुता तो मागील काळ राहिला तोय, तो मपतितांशी तत्वता लाविन शिक्षा जयते आई.
आणि त्यावेळेस बोलू लागला लव सुग्रीवाला, अरे काय तुम्ही वानर आहेत, पाठीमाग तुम्ही जी पराक्रम केला तो काळ गेला, तुम्हाला विजय मिळाला पाठीमाग, पण इथं तुमचं काही चालणार नाहीये असं लव बोलू लागला.
वाळी ज्येष्ठ बंधू मारवून त्याचे श्री शिकारी शिकवणाई, ज्याचे बळे कर्म केले पूर्ण त्याचे ज्ञान कळाले आई.
अरे बाबा काय केले तू, सख्या भावाला मारलं, वालीला मारले आणि त्याची पत्नीचा भोग तू घेतला आणि ज्याच्या बळावरती मारलं त्याचंही ज्ञान तुम्हाला नाही असं लव बोलू लागला.
तो मर्कटांशी कैच्या ज्ञान परी तू तुझा गुरु भेटला जाई, उत्तम न्याय करून तार तुझ दिदली.
अरे तुम्हा माकडाला कसलं ज्ञान आलंय म्हणले, तुम्हा वानराला काय ज्ञान आहे, आणि तुला जो गुरु भेटला राम त्यानंही काय केलं, तुझ्या भावाला मारलं त्या वालीला आणि वालीची पत्नी तुला दिली असं बोलू लागला.
गुरु पंथे चाले सदा मग कैची शिष्या समर्या बाई, असो प्रायचित एकदा घेया रणांगणी.
अरे बाबा जसं गुरु आहे तसंच शिष्य असतो, गुरुचं आचरण जसं आहे तसंच शिष्याचं आहे, म्हणून जाऊ दे म्हणले, हे बघ आता जी झालंय ते गेले म्हणले, आलेच युद्धाला तर माझ्या बाणाचा आघात सहन कर असं बोलू लागला.
मग घालोनी सहस्र बाणरणी पाडीला सूर्यनंदोई, फणस फळावरी कंठक पूर्ण तैशाची शार भेदली आई.
आणि मग लगेच आणि हजारो बाण सोडले आणि एवढ्या बाण.
सुग्रीवावरती आले, सुग्रीवाच्या हृदयाला लागले. जसं फणसाच्या फळाला काटे टोचावे तशा प्रकारचे बाण सुग्रीवाच्या हृदयाला टोचले गेले.
तव पुढे धावला जांबुवंत तया प्रति कुशवीर बोलतोय म्हणे अश्वला तू निर्बळ बहुत अत्यंत व्रत अत्यंत दृष्टीहीन.
आणि पुढे जांबुवंत काकाला पाहिलं, कुशाने सांगितलं, बाबा हे का युद्ध करायचं वय आहे का, घरामध्ये बसायचं कशाला आला? म्हणले तुम्ही अशक्त आहे, अरे तुमच्यामध्ये ताकद नाही, त्याच्यात तुम्ही म्हातारा इथं, असं कुश बोलू लागला.
सोडणी या सहस्र बाणाई तोही पाडीला उलतो नाही तो घेवनी या पाषाण नळवानार धाविन्नलाई.
कुशानं हजारो बाण सोडले, जांबुवंत काकालाही पाडलं, आधी सुग्रीवाला पडलं, पुन्हा जांबुवंत काकाला पाडलं. बाण हृदयाला लागले, त्याच्यामुळे विकळ झाले, पडले जमिनीवरती. पुन्हा वृक्ष आणि पाषाण घेऊन नळ धावला.
तया प्रती लहू बोले वचन म्हणे हे नवे सेतू बंधनाई पाच बाण तोडून तोही पाडीला रणभूमी.
सेतुबंधन हा. आणि त्या नळाला बोलू लागला कुश, अरे बाबा हे काही सेतुबंधन नाही का?